जावा जावा.
राजेंद्र
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्ताची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
हे सांगावं, सर्व पत्रकारांचा एकत्रित फोटो या ठिकाणी ब्राह्मण महासंघाच्या वतीनं सर्व.
गजानन हे गजानन.
ब्राह्मण समाजाचं आराध्य दैवत श्री भगवान परशुराम, बार्शीचे ग्रामदैवत श्री भगवान यांच्यासमोर नतमस्तक होऊन आज ब्राह्मण महासंघ बार्शी यांच्या वतीनं हा शानदार दिमाखदार सोहळा संपन्न केला, त्याबद्दल ब्राह्मण महासंघ बार्शी तालुक्याचे तालुकाध्यक्ष सन्माननीय श्री दिनकर सापनायकरजी व त्यांच्या संपूर्ण टीमचे मी प्रदेश कार्यकारिणीच्या वतीनं अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता ब्राह्मण महासंघाचं कार्य राज्यभर करत असताना फक्त सर्व पत्रकारांसाठी मी एक अभिमानाची गोष्ट सांगतो की ब्राह्मण महासंघ बार्शी तालुक्याचं नाव हे संपूर्ण राज्यामध्ये आदरानं घेतलं जातं, त्याबद्दल बार्शीच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो. आपल्या ब्राह्मण महासंघाच्या पुण्यामध्ये दोन पतसंस्था आहेत. एक मोठी B2च्या उद्देशाने आपण एक उद्योगाच्या वतीनं B2ची एक स्थापना केलेली मोठी आघाडी, उद्योजक आघाडी आपण एक स्थापन केलेली आहे. आणि महिला व्यावसायिकांची पण आपण एक मोठी व्यावसायिक आघाडी आपण स्थापन केलेली आहे. अशा माध्यमातून आपण संपूर्ण राज्यभर ब्राह्मण महासंघाचं कार्य करतो. जे आपले ब्राह्मण समाज विखुरलेला आहे तो एकत्रित करण्याकरता हे आमचं सातत्यानं आमचे सर्व टीम, सर्व पदाधिकारी हे प्रयत्न करीत असतात. आज खरोखरच मला बार्शीच्या टीमचा अभिमान वाटतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ हा आम्ही गेले 6 महिने आम्ही विचार करत होतो, मी प्रस्ताव सुद्धा मांडला होता, पण या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा सर्वांना एकत्रित करून सत्कार आपल्या ब्राह्मण महासंघाच्या वतीने करावा अशी एक संकल्पना होती, ती आज या ठिकाणी पूर्ण झाली, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करतो. ब्राह्मण महासंघ बार्शीचे कार्य खरंच कौतुकास्पद आहे. आज या ठिकाणी Barshi ब्राह्मण महासंघ बार्शीच्या नूतन कार्यकारिणीची मी या ठिकाणी घोषणा करतोय. सर्वप्रथम ब्राह्मण महासंघ बार्शी तालुका महिला आघाडीची कार्यकारिणीची घोषणा करतो. मी घोषणा केल्यानंतर ज्यांचं नाव घेईन त्यांनी ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी सर्वांना त्यांनी नमस्कार करून परिचय फक्त नमस्कार करायचा आहे. सौ स्वप्ना दीपक केसकर यांची नूतन महिला तालुका अध्यक्ष म्हणून आपण नेमणूक केलेली आहे. पुढे या अध्यक्ष. बडवे उपाध्यक्ष. सौ गौरी पाटील उपाध्यक्ष. सौ अमिता मुकुंदराज कुलकर्णी शहर अध्यक्ष. सौ नीता देव अमिताताई. सौ पूजा कोरफळकर महिला सदस्य. सौ सुवर्णा व्यंकटेश कुलकर्णी महिला सदस्य. श्रीमती दीपा अजय मराठे महिला सदस्य. सारिका लक्ष्मण कुलकर्णी महिला सदस्य. सुरेखा जगदीश कुलकर्णी महिला सदस्य. सौ शिल्पा राजेंद्र कुलकर्णी महिला सदस्य. डॉक्टर सौ संध्या हेमंत माने साने महिला सदस्य. सौ अलका नंदकुमार जोशी महिला सदस्य. सौ अनिता कुलकर्णी महिला सदस्य. सौ नीता सूर्यकांत जोशी महिला सदस्य. डॉक्टर सौ मयुरी मिलिंद पाटील महिला सदस्य. सौ ज्योती दिनकर सापनायकर महिला सदस्य. सौ अलका रवींद्र माचवे महिला सदस्य. सौ प्रेरणा महेश कुलकर्णी महिला सदस्य. सौ रेवती अरुण ग्रामोपाध्याय महिला सदस्य.
सौ पूजा प्रसाद शिरशीकर महिला सदस्य, सौ प्रवीणा विनायक देशपांडे महिला सदस्य. या सर्व महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचं मी प्रदेश ब्राह्मण महासंघाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आता पुरुष आघाडी, सन्माननीय श्री दिनकरजी सापनाईकर तालुका अध्यक्ष. टाळ्या जरा कमी पडतायत. श्री रवींद्र माचवे उपाध्यक्ष, डॉक्टर श्री हेमंत साने शहर अध्यक्ष, श्री राजेंद्र खंडेलवाल उपाध्यक्ष, राहुल देशमुख कार्याध्यक्ष, श्री व्यंकटेश कुलकर्णी कोषाध्यक्ष, श्री प्रसन्न दिवाणजी सहकोषाध्यक्ष, श्री अमोल कुलकर्णी सर प्रसिद्धी प्रमुख, श्री सुधीर टांगसाळे सचिव, श्री सुभाष तिवारी सल्लागार, शंतनू जोशी सल्लागार, डॉक्टर सुबोध केसकर सल्लागार, श्री मुकुंद शेठ कुलकर्णी निर्मावाले सल्लागार, ॲडव्होकेट विजय कुलकर्णी पल्लू सल्लागार, संजय सन्माननीय गुरुवर्य श्री मुकुंदराज कुलकर्णी सल्लागार, अनिल नारायण जोशी सल्लागार, श्री जगदीश कुलकर्णी सदस्य, महेश कुलकर्णी सदस्य, लक्ष्मीकांत कुलकर्णी सदस्य, MD Kulkarni सदस्य, अनिल देशपांडे सदस्य, श्री अनिल काळेसर सदस्य, श्री पांडुरंग कुलकर्णी सदस्य, श्री अरुण उन्हाळे साहेब सदस्य, श्री जयंत देशमुख सदस्य, विकास कोरफळकर सदस्य, श्रीकृष्ण रणशूर सदस्य, श्री अभिजित पाटील सुरडीकर सदस्य, श्री मनोज वडवे सदस्य, प्रशांत सुरेश बुडू सदस्य, श्री भरतरी कुलकर्णी सदस्य. याप्रमाणे ब्राह्मण महासंघाची पुरुष व महिला आघाडीची बार्शी तालुका जी कार्यकारिणी मी जाहीर केलेली आहे, या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं मी प्रदेश कार्यकारिणीच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.